खुटबाव येथे राष्ट्रवादी रोजगार व स्वयंरोजगार सेलचे पुणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल थोरात यांनी लघु उद्योग चालू करण्यासाठी महिलांना विनंती केली. सरकारी योजनेची माहिती दिली. कंपनीमध्ये तयार होणारा माल स्वतः रोजगार व स्वयंरोजगार सेल खपवण्याची जबाबदारी घेणार आहे, असे या ठिकाणी सांगण्यात आले. महिला सक्षम झाल्या पाहिजे, असे रोजगार व स्वयंरोजगार सेल यांचे म्हणणे आहे. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्षा मेघाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका व गाव या ठिकाणी सर्व सरकारी योजना पोहोचवण्याचे काम मेघाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केले जात आहे. यावेळी महिला रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या तालुका अध्यक्ष जेदी मॅडम, खुटबाव गावच्या सुमारे तीनशे महिला, त्यांच्या अध्यक्ष, सचिव या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आपल्याजवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.